नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे पुन्हा एक ऑफर मध्ये बोलेरो मॅक्स ट्रक घेऊन आलेले. फक्त पन्नास हजार डाऊन पेमेंट करा आणि गाडीचा मालक व्हा. दोन हजार पंधराची बोलेरो मॅक्स ट्रक आहे, छोटी पिकअप आहे, डीआय इंजिन मधून आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर सर्वाधिक गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा आतून वगैरे, आतून वगैरे एकदम सुंदर आहे मित्रांनो. टायर कंडिशन पहा मित्रांनो, एक सत्तर ऐंशी टक्के टायर आहे मित्रांनो. हौदात वगैरे सुद्धा एकदम मस्त आहे मित्रांनो, एकदम कोरी करकरीत मस्त आहे. तर मित्रांनो, हे दोन हजार पंधराची बोलेरो मॅक्स ट्रक गाडी डीआय इंजिन मधून आहे, गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये. तर मित्रांनो, ऑफर सांगतोय पाच लाख तीस हजार रुपये, एक साधारण पाच लाखाच्या जवळपास व्यवहार होईल होईल. आणि मित्रांनो, फक्त पन्नास हजार डाऊन पेमेंट करायचं, गाडीचा मालक व्हायचं. मित्रांनो, पुण्याच्या गुरुकृपा गुरुदत्त मोटर्सचं मित्रांनो एकच स्वप्न आहे की प्रत्येकाने स्वतः मालक हो बनावं. त्यासाठी मित्रांनो आपण अशा टॉपच्या ऑफर घेऊन येतोय. आणि मित्रांनो, जेव- जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येकाला मित्रांनो गाडी घेण्याचं स्वप्न आपण पूर्ण करू. आणि मित्रांनो, विषय म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करा, तुमच्याकडे रोज नवीन गाडी घेऊन येतो. प्रत्येक गाडीच्या अपडेट पर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आणि भरपूर जणांचे फोन येतात, कमेंट येतात की सेट अजून दिवाळीची ऑफर टाकली नाही, दिवाळीची ऑफर टाकली नाही. तर मित्रांनो, एवढ्या दोन दिवसामध्ये पुन्हा दिवाळीची जबरदस्त बिग ब्लास्ट ऑफर घेऊन येतोय. पुण्यामध्ये नाकोन दिली, नाकोन देणार, नाकोन देऊ शकणार अशी ऑफर घेऊन येतोय. Thank you, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.